Group ग्रामपंचायत शिरगाव ताजी रत्नागिरी या ठिकाणी काल भरपूर पाऊस झाला आणि वारं वादन साडेतीन ते चारच्या दरम्यान आलं. त्यामध्ये गुरववाडीमध्ये जी लिंगायतवाडी आहे, नरेश लिंग नरेश गुरव यांच्या घरावर तीन माड पडून त्याच्या घराचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जीव वाचलेला आहे. माळा असल्यामुळे त्या घरावर कौलं तुटून प- लाकडं तुटलेले आहेत. माळ्यामुळे ते झाड खाली गेलेलं नाही, अन्यथा जीवितहानी होण्याचा संभव झालेला होता. त्याचप्रकारे अ, फगरवटार या ठिकाणी श्रीमती लिंगायत लिंगायत मॅडम यांच्या घराजवळील झाड पडून श्री आंबेकर यांच्या घरावर पडलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा फार नुकसान झालेलं आहे. हो, तसेच बाणेवाडी या ठिकाणी विनायक पवार यांच्या घरा यांच्या शेतातील झाड पडून अ, श्री पायरे यांच्या घराजवळील श्री मिलिंद बाणे यांचा जे खोका होता त्या खोक्यावर पडून त्या खोक्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. व अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी रस्ते खचलेले आहेत, प झाडं पडलेली आहेत आणि आपत्कालीन समिती जी आहे ग्रामपंचायत शिरगाव क कार्यालयातली, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व जी आपत्कालीन सदस्य आहेत त्यांनी अहोरात्र मेहनत करून त्या घरावरील पडलेले झाड व झाडे तोडण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे व लवकरात लवकर लोकांना अ, दुःखातून बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच ज्या लिंगायत यांच्या घरी जे अ, झाड पडून नुकसान झालं, त्याच्या घरातलं पूर्ण धान्य नुकसान झालेलं आहे, तरी ग्रामपंचायत त्यांना अ, धान्य एक एक महिन्याचं धान्य घेऊन देईल व आज पुरवठा करण्याचा प्रयत्न करणार आहे. कायदेशीर आपण तिन्ही ठिकाणचे पंचनामे करून तहसीलदार साहेब याचकडे पाठवलेले आहेत आणि जास्तीत जास्त त्यांना नुकसान मिळावे, कारण कमीत कमी तीन माड आणि दोन दुसरे माड असे पाच माड माड आणि घराचं कमीत कमी चार ते पाच लाखाच्या वर नुकसान झालेलं आहे, तरी तेवढं शासनाने लवकरात लवकर देऊन त्यांना मदत करावी अशी आमची विनंती आहे.